नमस्कार व्युअर्स, स्वामी या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे रुद्राक्ष आणि त्याचे महत्त्व. रुद्राक्ष म्हटलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर भगवान शंकराची प्रतिमा येते. <clears throat> भगवान शंकरांना अतिशय प्रिय असणारे बेलपत्र, भस्म, रुद्राक्ष या सर्व गोष्टी आहेत. त्यातील आज आवडती गोष्ट म्हणजेच रुद्राक्ष याचे महात्म्य आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रुद्राक्ष मूलतः एक वृक्षाचे बीज आहे. <clears throat> rura रुद्राक्ष वृक्ष त्याचे नाव आहे. रुद्राक्ष <clears throat> हा एक संस्कृत शब्द आहे. रुद्र म्हणजेच साक्षात भगवान शंकर आणि अक्ष म्हणजे आश्रय. रुद्र रुद्र म्हणजे भगवान शंकर आणि अक्ष अक्ष म्हणजे आश्रय, म्हणजे भगवान शंकराचा आश्रय आपण ज्याला म्हणू शकतो. पण मित्रांनो, रुद्राक्षाचा संयुक्त अर्थ असा आहे की भगवान शंकराचे डोळे म्हणजेच रुद्राक्ष. रुद्राक्ष हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि रुद्राक्षाचे फायदे आपण आज बघणार आहोत. पण मित्रांनो, रुद्राक्ष बरेच प्रकारचे आपण आपल्याला बघायला मिळतात. एकमुखी, दोनमुखी, पंचमुखी अशा प्रकारचे रुद्राक्ष आहे. तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक मुखी रुद्राक्षाचं महत्त्व जाणून घेणं एकाच व्हिडिओमध्ये शक्य नाही आहे. तर आपण आज मोटामोटी फक्त रुद्राक्षाचे महत्त्व बघणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> रुद्राक्ष घातल्याने काय फायदे होतात ते सांगते. रुद्राक्ष हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. दोन मुखी रुद्राक्ष हे भगवान शंकर आणि माता पार्वतीचे प्रतिनिधित्व करतात किंवा दोन मुखी रुद्राक्ष हे भगवान शंकर आणि माता प्र पार्वती यांचे प्रतिनिधित्व करतात किंवा त्यांना दर्शवतात. तसेच पंचमुखी रुद्राक्ष हे पाच पांडव यांचं प्रतिनिधित्व करतात. पंच पंचमुखी रुद्राक्ष घातल्याने तुमचं तुम्हाला म्हणजे मरणापासून अल्प अल्पवयीन मृत्यूपासून तुमचा बचाव हा होत असतो. तसेच मित्रांनो, <clears throat> रुद्राक्ष घातल्याने एक वैज्ञानिक दृष्टिकोनाने असं म्हणतात की आपण जे रुद्राक्ष धारण करतो ते रुद्राक्ष धारण केल्याने त्या रुद्राक्षामधून आपल्याला एक श्वसनवायू मिळतो. तो म्हणजे <clears throat> नोट्रॉफिक परमॅग्नेट परमॅग्नेटिक इलेक् इलेक्ट्रोमॅग्नेटिक असे नावाचे वायू हे रुद्राक्ष सोडत असतो, ज्याच्या श्वसनातून आपल्याला आपल्या शरीरातील रक्तपरिसंचरण चांगल्या रीती होण्यास मदत मिळते. <clears throat> ज्याने आपल्या शरीरात म्हणजेच रुद्राक्षाचे महत्त्व हे धार्मिक तसेच वैज्ञानिक दोन्ही शास्त्रांमध्ये समान आहे. तर रुद्राक्ष घातल्याने आपल्या म्हणजे दैनंदिन जीवनातील ताण आणि मानसिक तणाव हा कमी होत असतो. तदनंतर रुद्राक्षाचे पूजन केल्याने किंवा रुद्राक्ष धारण केल्याने आपल्याला आपला ताण कमी होऊन ऊर्जा पातळी वाढते. आणि अर्थातच मित्रांनो, ऊर्जा पातळी वाढली म्हणजेच आपला आपल्याला मानसिक शांती मिळत असते. <clears throat> रुद्राक्ष न घालता भगवान शंकराची प्राप्ती करणे हे अशक्य आहे. जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, दैनंदिन जीवनातील ताण तणावापासून मुक्ती हवी असेल तर रुद्राक्ष धारण करावा. प्रत्येक शिवभक्तांनी किंवा शिवभक्त नसेल त्यांनीही रुद्राक्ष धारण करणं हे खूप गरजेचं आहे. आपण बघितले रुद्राक्षाचे वैज्ञानिकदृष्ट्या फायदे आणि तसेच धार्मिकदृष्ट्याही असलेले फायदे दोन्ही आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला रुद्राक्षाचे महत्त्व कळले असेल तर तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये रुद्राक्ष धारण करा आणि रुद्राक्षाचे जपनही करा. तुम्ही रुद्राक्षाची माळ ही जपनास ठेवली तर हे खूप म्हणजे अत्यंत फलदायी ठरेल आणि तुमच्या जीवनातील <clears throat> ताणतणावही कमी होईल आणि शरीरातील रक्त परिसंचरणासही रुद्राक्ष हा मदत कर मदत करत असतो. श्वसनामध्येही त्यातून बाहेर पडणारे जे पॅरामॅग्नेटोट्रॉफिक नावाचे जे वायू आहेत तेही आपल्या श्वसनास आपल्याला मदत करतात. तर प्रत्येक दृष्टीनं आपण बघितलं तर रुद्राक्ष हा आपल्यासाठी खूप असा फायदेशीर आहे. तर सर्वांनी मित्रांनो प्रत्येक <clears throat> गोष्टीसाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं रुद्राक्ष धारण करायचं आहे. तुम्हाला जर मानसिक ताण तणाव असेल, जीवनातील अडचणी दूर करायची असेल तर तुम्हाला पंचमुखी रुद्राक्ष <clears throat> हा धारण करावा लागेल. तुम्हाला जर एक शुद्ध वायू पाहिजे असेल आणि शरीरातील परिसंचरण हे करायचं असेल, परिसंचरण योग्यरित्या सुरू ठेवायचं ठेवण्यासाठी करायचं असेल तर तुम्ही दोनमुखी रुद्राक्ष धारण करू शकता. तसे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मुखी रुद्राक्ष आहे, त्याचे वेगवेगळे महात्म्य आहे, ते एकाच व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आहे. तरी आपण रुद्राक्षाचे <clears throat> वेगळे वेगळे किती मुखी रुद्राक्ष कोणत्या कामावरती काय कार्य करतो हे बघूया. आणि मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.